मला माहिती सहाव्या गलीला चारशे वीस पिंपाचं झाड रामलक्ष्मीवर चित्र काढलेले मला माहिती आहे.
कुठे जाती? खोली नंबर दारी ग आजूबाजू सरळ तुला माहितीये. हा
पण तशी जुन्या लोकांना म्हण काय केलेली पोरात पाहिजे, पोरीत पाहिजे, मावशीबाईला सांगते ना घेऊ.
ती कोणची? म्हातारा म्हातारी. ठमको ठमको बाजारी जाऊ.
तर तुम्ही माझ्या मागे चला, तुम्हाला दाख.
चलता मग चला.
हा अगं चालता बोलता मावशीबाईचा वाडा आला किंवा कामधंदा करत असत हो कार देणार नाही, मी देते.
मावशी काय करायचंय? मावशीला आवाज द्या ही. मावशीला आवाज कोण देत? दे मग.
अगं ही मावशी
दुसरा नंबर
मी देते मावशीबाईला आवाज.
काय यांना आवाज दिला?
काय आहे ना आवाज द्यावा?
जेवल्याच नाही, तुम्ही आवाज द्या.
अजिबात नाही. मी आवाज देऊ?
हा आता लगेच.
आता लगेच देऊ? देऊ मग.
हा ए अंजलीबाई,
अगे मावशी.
बोला की बाई.
काय देता हे आवाज?
अगं आजकालची बोली बोलल्या तर तुमचा चांगला पिकलेला आंबा आहे बाई, चांगला गाठून दाबून रस काढ आणि त्या टोपीवाल्या बाबाला दे.
कच्च्या कैऱ्या. हा हा चालेल का रस? का हो? तुला सांगू मी माय हाय हाय माय हाय हाय. हा आज आंब्याला रस खाला असेल ना? चालेल ना आंब्याला रस?
आज वार काय होता पण आज
चालेल ना? आखाची होती ना आजची ग.
त्याची होती
हा नाही तुझी पूजाची बाकी अजून गंमत. अगं तुला माहिती का त्यांना माझा रस चालला नाही.
काय त्याला तुझा रस चालला रे?
नाही त्यांना काय मी तुला माहिती का?
अगं मग परत चालल काय
कच्ची करीची चिडी रात बसो बस साडे दे आवाज.
दे.
अरे मावशे,
काय झालं ग पोरी?
का गं रांड तू चिनार तू तू या याची बाई
तू रांड, तू छेनाल. कोणाची बायको?
याची याची.
अहो कोणतवाला भाऊ
हा तर थंडी बाजी राणी.
तू ये ना, तू त्या बाबाने बायको
हा हम्म अरे हवाच आहे. हा धाडीच दे मग आकडे म्हणे.
मग
अगं तू माझ्या नवऱ्याची बायको का गं नालायक?
आणि तू माझी बायको ग. हा
तू बाई मी बाई, तुझा माझा बसन का?
म्हणजे बायबाईंचा टाळा बसत नाही, बायबाईंचं लग्न होत नाही, आपडी थापडी गुईनी पापडी हे बी नाही.
नाही नाही. ए ते पण नाही नाही.
व बहीण तुले हात, तुले पाय, तुले डोकं, तुले तीन मले हाई,
तुला पण हात, तुला पण पाय, तुला पण डोकं. ए ते काय का
तुले नऊवारी मले सव्वारी असं हातात बोलत होते.
माझं काय मावशी? अगाय मावशी आज वार बाजार ए मथुरेचा.
बर गुरुवार मोतीराम भाऊचा
चला का ना, चला का ना आली होती ना आता.
चहा चहा येलो होते तुला नाही भेटले का?
अगाय मावशी सर्व मुली नटून कटून आल्या, एक पुढे घेतलं का नेसलं काय?
बर बरं पहिला नंबर
कर मावशी कर.
कान नाही तर दपाड मग.
ए नमस्कार बोलली.
नमस्कार म्हणायचं. बरं तू काय घेतलं?
मावशे आज विकायला घेतला खवा.
विकायला घेतला खवा मला हे नवा उघडा खिडकी खाऊ द्या हवा.
खाऊ दे हवा कशाला ग?
बाफाराना वास मारत नाव.
हा लय वास मारत खरे.
आता कितला प काय म्हणतात त्याला उन्हाळा चालू आहे ना.
हा त्याच्यामुळे लयच वास मारत.
हा शिंगार पैंजण या भाऊ ना तंगड्या.
सिंगार पाच पंजन हातबाग बांगड्या. कोणच्या भाऊच्या कोणच्या भाऊच्या?
अहो टोपीवाला भाऊ काही नादान लेकरू.
हे नादन लेकरू दिसू राहिलं तुला.
नादान नाही तर काय मोठं आहे मग.
आणि मग
हा मग बांगड्या लाली काजळ हा
बांगड्या पटेल आली डोळ्यात काजळ. मावशी नाकात घातली फुल्ली.
नाकात घातली बुल्ली.
अगं फुल्ली फुल्ली फुल्ली.
हा मोरणी म्हणायचं मग मोरणी.
हा तेच मोर नाही. माझ्या साडीचं नाव धूमधडाका.
तुझ्या साडीचं नाव? हा माझ्या पण साडीचं नाव आहे.
धूमधडाका. वा मावशी ब्युटिफुल.
नाही व गदडी चेंडू ना फुल.
ए बेशरम ब्युटिफुल म्हणजे लय सुंदर साडी घालून आली आहे.
मग एवढं काळी कचरा समजस का माले?
गदडी म्हणते का
बरोबर आहे, तू काय बी म्हणशे का मग?
कशाला काय पण म्हणे.
मग तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं?
तुझ्या साडीचं नाव काय? धूमधडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे मरी मायना तडाखा.
काय? लातीच्या तडकाला आकाड झालं तिकर बाजार कशी जाते?
कशी जाते?
आता बाई बाजारी कशी जाते?
आत्याबाई जाते, तू काय मुक्ती कामे राहते?
तू इडा थांब मी येते. साडे आठ.
चला दुसरा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
बर नमस्कार. तू काय घेतलं?
मावशीबाई माझ विकायला घेतलं ताक.
विकायला घेतलं ताट पाक.
माझं मन आहे पाक आणि तू नाही का ये बाब खातो ना.
हा कोणता बाबा या को रुमालवाला? अहो रुमालवाला बाबा, त्या बाबाला माहिती नाही आहे मावशी कितली मस्ती माहिती म्हणे सन. बागे बागे जासो ना बाबा ना बटा रसा वडी लेसू. बाबा रसा काय मतलब ना हसू राहना. बरोबर के जाणून येस ना वैशाला मग आपला बी नंबर लागी गया. पण रात बरबाद ना तरी टाय बसू द्या हो नाही. तुमले नाही सांगितलं तर तमाशा देखाल येवा ना. येता तर काय ना कोपरा मा बसता पुढे जीवत ना. वागर सकाळी असून मी चार वाजाले दूध काढाले वा दूध काढाले ना.
कशाला ग? लवकर बोलत ना मग.
तेच म्हणणार दोन लवकर त्याने बाबा कसा पटेल जागेच मांडी मा धाबी बसले.
मावशीबाई शिंगार पाच पंजे हातात बांगड्या होटल आली डोळ्यात काजळ.
शिंगार पैंजण बांगड्या लाली काजळ.
माझ्या साडीचं नाव
तुझ्या साडीचं नाव
सब कुछ दिखता है.
आणि कुठे काय दिखताय? काही नाही दिखताय तरी नुसता चाटा मारताय. आणि म्हणे सबको दिखताय. देखासाठी भाऊ एक तास पहिले देऊन बसताय तरी बी नाही दिखताय. खाली पटी संडुकी डुकी देखताय. आणि म्हणे दिखताय.
अगं ते माझ्या साडीचं नाव आहे.
काय साठीचं नाव आहे, माझ्या पण साठीचं नाव आहे.
काय
सर्व दाखवून ठेवताय.
काय मावशी बाजार कशी जाते?
कशी जाते?
साधे आणि सरळ.
बरं, सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या, चला मग, चला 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 बाजाराला.
अगं कुठे चला मावशी?
हा
अगं सर्व तयारी आली, तू घेतलं का नेसलं का? तुझी बॉम्ब कधी पाडशी?
म्हातारी बाई टोचत बी नाही फसत बी नाही. माझा नवरा रोज म्हणतो टोचत जाय, खोसत जाय, घालत जाय, पण ती हौस आता राहील नाही.
काय ग
विकण्यासाठी घेतलं रताडू.
काय? ए मावशी, अगं बाई अख्खा दिवसभरात खरं उपास होता.
हा
अख्खा गाव फिरले, अख्खी जत्रा फिरले, पण रताळू काय रताळूची मुळी सुद्धा भेटली नाही.
हा काय का रताडूचाच बाजार भरला ना.
ए अगं माणसं माणसं
कोण म्हणे हे माणसं आहे?
काय आलं?
हे माणसं नाही.
मग
हा वरचा पाला पाच जोडा आहे, हा पाला पाच जोडा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताडू ये.
हा
त्या बाबाकडे बेशन मुयाना डाल काही
कोणता बाबा ग?
तो टोपीवाला बाबा.
त्या बाबाचा सगळे नंबर लागू आला आज.
हा
त्या बाबाला माहिती आहे म्हणा नंबर कशाबद्दल लागेल ना. हा इथे काय डोळ्या मार्या मला देख म्हणे, डोळ्या मार्या ना मला.
हा आता कुठे लागणार?
अरे मावशी, त्या बाबाचा पाला संपूर्ण पिळा होता, पाला पिळा झाला.
हा नुसता पाला पिवडा वहिले पण मुया हे पोस आहे ना.
चला
नेहमीप्रमाणे गवळणी शिधा मार्ग सोडून आडमार्गाने जात आहेत. जाऊन रस्ता प्रतिबंध करायचा, त्याला जायला हवं.
या दूध,
ए दूधवाले, ए ताकवाले, ए लोणी, ए मुलींना थांबा, ए श्रीखंड मावा,
या लोणी, या ताक, या कोणी मावा,
कच्चा केळ रे भाऊ,
ए केळाचं काय काम आहे इथं?
आका देणं लागत
ए चालले मागा.
या आमरस,
मुलींना थांबा.
या मावा,
ए माव्यावाले, लोणी, ताक, खवा,
या खवा, या ताक, या कोणी हलवा,
ए हलव्यावाले, ए दही,
एक दही.
घ्या कोणी लोणचं.
ए लोणचं.
येतो भाऊ खालचा मुया आहे मुया
खालचं खालचं काय कर? दही दुधाच्या बाजारामध्ये मुळ्याचं काय काम आहे?
तोंडेला आल पाहिजे तिला, पण लोणचं आहे म्हणा, पण खालचं आहे मुया आहे मुया.
खा काय? ए मुळा मी खात नाही ग.
जेवणा टाइमला कसा मुया मागे राहता.
ए मेनो होतो ग, चल निघ माग.
हा मी नव्हतो मग माग.
हा निघ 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 निघ.
हा आलो वजय तिक तिक तिक.
अगं वेडी बावळ, चल निघ मागे, निघ निघ.
हा मी आला तोंडाला कंडोम लावून, पावडर लावून, पावडर पावडर पावडर.
शिस्तीमध्ये पावडर म्हणायचं.
हा हा वा मागे.
चल हो मागे, निघ माग.
ओ मावशे, अगं हगवा, ओ मावशे, अगं हगवा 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 हगवा.
काय झालं का पोरी बोंबलायला?
अगं बाई, अगं या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, घेणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला गेला माझा हात धरला, त्याला सांग माझा हात सोड.
ए बाबा ए, कुठून आला काय आला? ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बटणं नाही, हे नाही ते, ओळख नाही परिचय.
ए हे नाही ते काय ग?
त्या मुलीचा हात धरला, धरला तर धरला, चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या भरशावरती हात सोडू.
सोड.
हा घे, सोडला.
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 अंधार भविता तो हात कातडा ना नाव का चामडा ना दिगस का?
काय धरायला लावते ग? ए मावशी, पुढे निघाला, पुढे निघालात कुणाच्या हुकमाने?
बाजाराला आमच्या नवऱ्याच्या.
अगं तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे ग.
आगाय ग मावशी.
आशी बेम काढत नको जाऊ.
ए बेशरम हलकट नालायक कुत्री, मी तुला भेम पडत नाही. मावशी आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा नात्यानं कोण आला?
ही दडा
तुला काही जडा दिसतो का मी?
तो काही दडा आहे का व? तो प्युअर छक्का आहे ना बरं.
छक्का हिजडा ऐकत असताना मूर्ख.
मग तू तर दोन्ही हातवरी तबला जोड राह ना.
ए
तू तर घरनी बायकोन मायको मालस.
ए घुमालस, खरंच तुम्हाला ओळखलं नाही?
हा कोट बघ,
खरंच मला ओळखलं नाही?
तुला वड खायला काही कंपाडी बोल रे.
अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
मग मी येडी लोकटला दगड मार राहिलो
ए तुला सांगतो मी कोण आहे, कोणाला सांगू नको.
का बस सहा नंबर आहे का?
सहा नंबर दिसतो का तुला मूर्ख?
मग का बरं लबाडी ठेवस मग?
जवळ ये.
हा
मी देव आहे, देव देव.
कोण आहे भाऊ? तू देवी आहे.
हो.
आवरे म्हणा साकडू माकडू, आवरे म्हणा बा माई वाक वाक बंद कर बर. आवरे म्हणा बाबू लकडू. आई तुला नाही सांग ना आज वाक वाक करा ना. असा ना पाहिजे आमना गावमा चार कुत्रा मरी झाले बरं. पाचवा नंबर तुला लटकी जाईल.
देव आहे.
तू देव आहे, तू देव आहे.
अ अ
वय भाऊ ऊस तोडायला निघे जाय वय बटाक्यात ऊस तोडाले तूच कस काय राजा कोणा बकल्या बिकल्या सोड ना. हा आणि म्हणजे मी जाव्या जावा या लाजी वाटत नाही मान राहणार.
हा? बघ ना, इथं खायला भेटतं फुकटाचं, तिकडे भेटत नाही, तिकडे कष्ट करावं लागत ना.
हा
हा ना, इथं येऊन देव बनून यायले. काय देव कसे राहतात आपल्याला माहित नाही का?
असे
हा का गे मावशी, काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले, ते देव कसे होते आणि हा देव कसा आहे दाडवाला बोकडे.
पाहिले ते देव कसे होते? देख नाही ना बा तीस रुपया बी नाही दाढी घराले.
बघ ना,
जुनी पेटना सतरा गाली होणार म्हणे मी देव ये.
अगं बघ बघ बघ.
एवढं पाणी होते तरी बी अंग नाही त्यांनी.
हा पाणी होती तरी बी अंगणी दिवी, पाणी होती तरी बी अंगणी दिवी.
हा
नेमन बोलवा
चांगली बिंगली बोलत जाय
ओ गेंडा स्वामी, नेमन बोलणं जराशी.
चांगली बिंगली बोलत जाय ना.
तू बोलू राहिली, तू मी नाही.
तुझी होती तरी अंगणी होत.
ए अगं पटापट पुढे चला.
हा तरी अंग धुईली म्हणे देव ये देव.
मावशी जाऊ दे, ते देव कसे होते?
हा जाऊ दे, देव देव कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाचे,
कावड्या कावड्या रंगाचे.
काळ्या सावळ्या रंगाचे, विटीवरती उभे.
हा काड्या सावड्या रंगाचे. इटा फोड राहता.
ए बेशरम, विटीवरती उभे, कटेवरती हात, कटकुड आहे ना आलाय, कस काय चुकाय काही?
हा विटेवर उभे, कटेवर हात. जागा चुकाय गई ना, मला वाटलं कट आटच.
ए हे कट हे.
हा हे कटे
बेबी हिरा बाजून खाते का हलकट अक्कलीन थोडीशी.
हा बोंबी निर्वा आमल्या लागेल ना चकणार नाही.
असं आहे का? तुलाच लागलं तुलाच अपुरे पडतात.
बहुत दिलाय म्हणून.
नाही नाही नाही, ते लागू द्यायची वेळच येणार नाही. बेंबी हिरा आणि डोक्यावर ग मावशी
हा बेंबी रा गवताचा बारा
ए पानसट कुणीकडची. अगं मोत्याचं तुरा असलंच पाहिजे आणि शोभलंच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
अग तोच मोत्याचा तुरा मला शोभेल का?
हो हा
तोच मोत्याचा तुरा मला शोभेल का?
शोभणार नाही भाऊ.
मग मला काय शोभेल?
बोकड्यानं जार
बोकड्याचं दार काही पण बोलते. ए तुझ्या मुलींना सांगा आपापल्या रांगा धरा.
पोरी हो तुमना तुमना रांडा धरा.
ए नालायक कुणीकडचे. अगं उलटली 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 ना.
का पण मी म्हैश का
अगं तसं नाही मावशी, शब्दानं उलट बोलली. हसा खेळा शिस्त पाळा, म्हणजे लाहीन दारा लाहीन.
लाईन धरा
तो हात बी पुरत नाही तुला, काय मरणार नाही तो. हिलाही जरा
लाईन धरा पोरी हो.
धरले
डेबऱ्या डुबऱ्या काढू नका.
का बरं ग
डिझाईन कधी मध्ये दिसत ना तुम्ही थोडी पुढे काढ ना डेबरी नाही नंतर काढतो का
नाही दिसत
ए मावशी लाईन धरायला लाव पटकन. हा पटकन मुलींना लाईन धरायला लाव.
तर लाई पण तू मागून काय टोची राह ना, मागून काय टोची राह ना.
हा अगं मूर्ख आहे मूर्ख आहे तू. हे बघ मी तुला कृत्य करून दाखवतो.
मग
तू हे अशी उभी होती आणि मी असा उभा होतो.
काय काढू नको तू उपास सोड आणि मागे
ए लाईन धरायला लाव मुलींना लवकर.
लाईन जरा लाव फटकन. का पोरी तुम्ही वाकडी होई की नाव नाही का मत मा खूपच माय
काय वा माय काय मला तर तुने असं आहे का? मग तिले अशी ठपकी ठपकी शिडी करेल ना बहीण.
परत वाकडी होई जात ना पैन.
धरल्या का?
हा थांब रे भाऊ, तू सुरू करा नाही ना तता जाऊ दे भाऊ.
आता करू सुरुवात. काय झालं ग? हो तिकडनं
हा ती बी मांगी राहिली पण सांगिनी राहिली.
तिकडनं का म्हणून?
तता ओरिजिनल माले आता गड्डा गुड्डा पडेल रोडे.
हा
तता जाशी हवा कशी आताचे बाप फराबा पडशी.
तोंडावर तू होते का? मी माझी ओळख सांगतो ग. वसुदेव सुतम देव कंसाचारू वसुदेव सुतम देव कंसाचारू. हे काय होतं ग राधे?
संपूर्ण ओळख सांगा.
माझी संपूर्ण ओळख ऐका, माझी स्तुती करा, माझी भक्ती करा, मी तुम्हाला प्रसन्न होईल आणि मग दर्शन देईल.
हा म्हणला हा म्हणला नको
हो माझी भक्ती करा ग.
त्यांना त्यांना हा म्हणला.
ही राधे मला मिठीत घे ग राधे, मला मिठीमध्ये घे राधे.
राधे, माझी संपूर्ण ओळख पटली ना राधे?
हा.
अंतकरणापासून देवाची भक्ती करा, तुमच्या मार्गाला लागा.
भक्ती चालू झाली.